पालकमंत्री झाल्यानंतर पंकजा मुंडे पहिल्यांदाच पोहोचल्या जालन्यात. प्रजासत्ताक दिनाचा मुहूर्त साधत जिल्हावासियांना मोठा शब्द. मागील आठवड्यात राज्य सरकारकडून सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर करण्यात आली. यात भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांना जालना जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले. जालना जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी निवड झाल्यानंतर आज पहिल्यांदाच पंकजा मुंडे यांचे जालन्यात आगमन झाले. आज त्यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदनाचा कार्यक्रम पार पडला. पंकजा मुंडे यांच्या हस्ते विशेष पुरस्कार प्राप्त शेतकरी, खेळाडू आणि पोलिसांचा सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला आणि त्यानंतर माध्यमांशी संवाद साधताना प्रजासत्ताक दिनी पालकमंत्री म्हणून जिल्ह्यात पाऊल ठेवणं यापेक्षा मोठा सुवर्णयोग काय असतो असं म्हणत पंकजा मुंडे यांनी जिल्ह्यातील लोकांना कधी पक्षपातीपणा जाणवणार नाही, अत्यंत संविधानिक पद्धतीने सर्व वर्गाला न्याय मिळेल असा शब्द पंकजा मुंडे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त जिल्हावासियांना दिला.
दिवस कोणता असावा तर प्रजासत्ताक दिनासारखा कुठला दिवस असेल, त्या दिवशी मी इथे पहिलं पाऊल ठेवलं. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त झेंडावंदन केलं, ध्वजारोहण केलं आणि खूप चांगले वेगवेगळे कार्यक्रम जे देशभक्तीपर असे कार्यक्रम होते तेही केले. त्याच्यानंतर पशुसंवर्धन आणि एन्व्हायरमेंट अँड क्लायमेट चेंज विभागाची बैठक देखील घेतली. तसेच कलेक्टर आणि पूर्ण जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांसमवेत जिल्हा नियोजन आराखडा काय असावा ह्याच्याबद्दल एक ओ ओझरती चर्चा झाली. या जिल्ह्याविषयीची डिटेल माहिती घेतली आणि इंडस्ट्रीचे जे डेलिगेशन होतं, इथले जे उद्योजक होते त्यांच्याही डेलिगेशनबरोबर भेट घेतली. आज आता ह्याच्यानंतर मी ड्राय पोर्टला देखील भेट देणार आहे. जालना हा उद्योजकांचाही जिल्हा म्हणून ओळखला जातो. मी अशी म्हण कालच ऐकली की जालना सोने का पालना, तर मी म्हटलं की हे सत्य आहे तर आनंद असेल तर राहावं, याच्यासाठी काय योगदान करता येईल आणि सामान्य माणसापर्यंत या सगळ्या गोष्टींचा कसा आपल्याला लाभ पोचवता येईल याच्यासाठी मी कटिबद्ध राहीन. पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी लोकांना विनंती केली की आता आज पहिला दिवस होता, सत्कार झाला, कौतुक झालं, ठीक आहे, पुढच्या वेळी येताना कोणीही सत्काराचं कुठलंही साहित्य आणायची गरज नाही, एखादं गुलाबाचं एक फुल आणलं तरी चालेल. अधिकाऱ्यांना मात्र मी तसं सूचना केली नाही, कारण माझ्या आजूबाजूला जरा जास्त गर्दी असल्यामुळे अधिकारी ओळखू येत नाहीत, त्यामुळे ते जेव्हा येतील स्वागत करतील तर माझा त्यांच्याशी परिचय होत राहील. आज कलेक्टरांनी आम्ही बैठकीमध्ये एक निर्णय होता, त्याच्यावर माझी स्वाक्षरी सुद्धा घेतली की पर्यावरणाच्या दृष्टीने इथे प्लास्टिक आणि जे पर्यावरणाचा ऱ्हास करतात अशा गोष्टी बॅन कराव्या. म्हणून आपण जर पाहिलं तर इथे बाटल्यासुद्धा त्यांनी पाण्याच्या दिलेल्या होत्या, त्या वेगळ्या होत्या. मला वाटतं ते स्टीलचे थर्मस थर्मससारख्या बाटल्या होत्या आणि ते आम्ही कंटिन्यू करावं अशाबद्दल मी त्यांना अशी सूचना केली. सगळ्याच कार्यालयामध्ये त्याचं रेप्लिकेशन व्हावं हा माझा आग्रह असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.